पारनेर नगराध्यक्ष निवडणूक योगेश मते, आनंदा औटी यांचे अशोक चेडे, चंद्रकांत चेडे, विजय औटी यांना प्रत्युत्तर. बातमी पारनेर येथून. उत्तरेकडील नेत्यांना जसे खासदार निलेश लंके सगळीकडे दिसत राहतात, तसे पारनेर शहरातील शेठना नगराध्यक्ष नितीन अडसूळ सगळीकडे दिसत राहतात. नितीन शेठ यांच्या राळेगणसिद्धीच्या मित्रांनी पारनेरच्या विकासासाठी प्रयत्न केले तर तुमच्या पोटात का दुखते, असे प्रत्युत्तर पाणीपुरवठा सभापती योगेश मते यांनी नगरसेवक अशोक चेडे, माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत चेडे यांच्यासह विरोधकांना दिले. पारनेर नगराध्यक्ष निवडणुकीत दडपशाही करून राळेगणसिद्धीच्या सुरेश पठारे यांचा पारनेर शहरात हस्तक्षेप वाढल्याचा आरोप नगरसेवक अशोक चेडे, माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत चेडे, माजी नगराध्यक्ष विजय औटी, नगरसेवक युवराज पठारे यांच्यासह नगरसेवकांनी केला होता. या आरोपानंतर पाणीपुरवठा सभापती योगेश मते, आनंदा औटी यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. आनंदा औटी यांनी आमच्यावेळी तुम्ही घोडेबाजार केला होता, आता जैसी करणी वैसी भरणी झाली असल्याचे औटी यांनी टीकास्त्र सोडले.
शुभेच्छा नेते. मी मतदानाचा अधिकार आल्यापासून मान्य विजय औटी बरोबर 17 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर मी एक तुमच्याबरोबर काम केलं. मी फुटणाऱ्यातला नाही, मी विकणाऱ्यातला नाही. कोणी काही म्हणलं तरी त्याच्यातला मी काही मी कोणी पैसा फुटणारा कोणी हे नाही. सगळे नगरसेवक आमच्या बरोबर होते. कोणी काही म्हणलं, कोणी काय म्हणलं, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आम्ही सगळे नगरसेवक आता तुमच्या बरोबर, इथून पुढे मी तुमच्या बरोबर राहणार. धन्यवाद.
काल एक इथे पारनेर शहरात गोंधळ परिषद झाली. गोंधळ परिषद मी यासाठी म्हणत, त्या परिषदेला 8 जण उपस्थित होते, पैकी 4 जणांनी आपले मनोगत व्यक्त केले, परंतु त्या चौघांचेही मनोगत वेगवेगळे होते. त्यात काही जण म्हणायचे आमचे 6 पुढचे 5, एक जण म्हणायचा आमचे 6 पुढचे 3, एक जण म्हणायचा आमचे 6 नितीन अडसूळ आणि 2 नगरसेवक, एक जण म्हणायचा आमचे 6 नितीन अडसूळ आणि 1 नगरसेवक. म्हणून मी या परिषदेला गोंधळ परिषद म्हणून संबोधतो. या परिषदेमध्ये व्हीपचा उल्लेख करण्यात आला. ज्या मित्राने व्हीपचा उल्लेख केला त्या मित्राला मी सांगू इच्छितो की आपल्या नगरपंचायतमध्ये एकूण 17 नगरसेवक आहेत, पैकी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आघाडीचे 10 नगरसेवकांची गट नोंदणी झालेली होती आणि त्या नोंदणी पत्रात, म्हणजे ही नोंदणी काय कोणाच्या घरी झालेली नव्हती, ही नोंदणी कलेक्टर साहेबांच्या समोर झालेली होती आणि ते नोंदणी पत्रात जे जे नगरसेवक आहेत त्यांना मी व्हीप बजावला होता. उरलेले जे 7 नगरसेवक आहेत त्यांना मी व्हीप का बरं बजावला नाही, का ते आपल्या गटात नव्हते. म्हणून जे जे नगरसेवक आपल्या गटात होते त्यांना मी व्हीप बजावायचं काम केलं.
त्या मित्राला या निमित्ताने मी सांगू इच्छितो, अगोदर पूर्ण माहिती घेत जा आणि नंतरच वक्तव्य करीत जा. या निमित्ताने मी अजून एक प्रश्न निर्माण होतो की नितीन शेठ अडसूळ हे त्यांचे पक्षश्रेष्ठी कधी झाले? बरं, हे पक्षश्रेष्ठी त्यांनीच कबूल केलेले आहे. मी तुम्हाला जे उमेदवार होते आताचे नगराध्यक्षाच्या निवडीसाठी जे त्यांचे उमेदवार होते त्यांनी सांगितलेले, मी ते फक्त ऐकवतो तुम्हाला.
त्यांच्याकडे पण 11 जागा होत्या, त्याच्यामुळे आम्ही काय एकमेकाशी काही बोललो नाही, काय नाही. इलेक्शनच्या पद्धतीने झालं. फक्त इलेक्शन त्या काल जे पारनेर नगरपंचायतचे इलेक्शन झालं त्यामध्ये महायुतीचे 6 उमेदवार होते, नगरसेवक होते आणि महाविकास आघाडीचे 11 नगरसेवक होते. त्याप्रमाणे इलेक्शन आम्ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी इलेक्शन केलं होतं आणि त्यामध्ये महायुतीकडे 6 जागा होता, 6 नगरसेवक असल्यामुळे आम्हाला श्रेष्ठीकडून आदेश आला होता का तुम्ही फॉर्म भरायचा आणि इलेक्शन करायचं. त्याप्रमाणे आम्ही इलेक्शन केलं. त्यांच्याकडे.
हे आपण सर्वांनी ऐकलं की मला पक्षश्रेष्ठींनी आदेश दिला. बरं, याच दरम्यान प्रश्न असाही निर्माण होतो, ज्या नितीन अडसूळांनी मागील 2021च्या नगरपंचायतच्या निवडणुकीत त्यांचे 2 उमेदवारांचा पराभव केला, ते नितीन अडसूळ यांचे पक्षश्रेष्ठी असूच कसे शकतात? त्यानंतर दुसरा एक या निमित्ताने प्रश्न आहे, नेते एक कुटुंब आहे आपल्या जिल्ह्यात जे दक्षिणेत आलं, कुठलाही कार्यक्रम असला तर त्या भाषणात खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब यांचं जर नाव नाही घेतलं तर त्यांचं भाषण पूर्ण होत नाही. त्याचप्रमाणे पारनेर शहरात देखील एक शेत आहे, त्या शेतचं नुसती साधी चहा पिताना जरी चर्चा झाली तर त्या चर्चेत नितीन अडसूळचं नाव घेतल्याशिवाय त्यांची पूर्ण चर्चा होत नाही. आणि कालचे जे उमेदवार होते त्यांनी अजून एक शब्द वापरला, काहींनी नगरसेवक नजरकैदेत ठेवले. नजरकैदेत ठेवले तर माझा त्यांना एक प्रश्न आहे, ज्यावेळेस अर्ज माघारीचा दिवस होता त्याच्यानंतर तुमचे नगरसेवक कुठे होते? म्हणजे यांनी केलं तर प्रेम आणि आम्ही केलं तर. त्यानंतर त्यांनी अजून एक त्या गोंधळ परिषदेत मुद्दा उपस्थित केला की हंगा तो राळेगणकरांनी हस्तक्षेप करू नये. हंगा म्हणजे नेत्यांचं गाव. नेत्यांनी जो पॅनल 2021 साठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा त्याचं नेतृत्व केलं, नुसतं नेतृत्वच केलं नाही तर नेते हे आमचे नेतेच आहेत.
राहिला प्रश्न राळेगणकरांचा. नितीन शेठचे कुणी जर मित्र असतील आणि समजा पारनेर शहराच्या विकासासाठी जर मंत्रालयात असेल किंवा अन्य ठिकाणी जर मीटिंग लावत असतील किंवा काही प्रयत्न करत असतील तर यांच्या पोटात दुखायचं काहीच कारण नाही. मी तर म्हणतो नुसतं राळेगण नाही, पारनेरच्या बाहेरील, तालुक्याच्या बाहेरील, जिल्ह्याच्या बाहेरील जरी कोणी पारनेर शहराच्या विकासासाठी जर प्रयत्न करीत असेल तर यांच्या पोटात दुखण्याचं काहीच कारण नाही. मला यांनी जी काळजी गोंधळ परिषद घेतली त्या निमित्ताने यांना एवढंच विचारायचे की 2023 साली 2 जूनला TS साठी पैसे भरले आपण पाणी योजनेच्या 73 कोटीची जी योजना आहे महाराष्ट्रातील त्यावेळेचे आमदार, हे पहिलं उदाहरण असं ना मी तुम्हाला सांगतो आणि हे कागदोपत्री आहे, सगळे याची शूटिंग आहे. मला जर यांनी कोणी जर पुरावे विचारले ते देखील मी दाखवू शकतो. एखाद्या तांत्रिक मंजुरीसाठी एखादा आमदार त्या कार्यालयात उपस्थित राहणं ही पहिली केस आहे आणि तांत्रिक मंजुरी मिळण्यासाठी स्वतः नेते नाशिक येथील NDPच्या कार्यालयात उपस्थित होते. आणि मला त्यांना अजून एक सांगणं आहे, पारनेरची एवढी मोठी योजना आहे पाणी योजना, जी तांत्रिक मंजुरी 2023 साली भेटली, ज्याच्या आपण 73 लक्ष रुपये नगरपंचायतने भरले. तर मला त्यांना एक सांगणं आहे की त्या योजनेचे तांत्रिक मंजुरी झाली याचा अर्थ त्यात कुठलीही त्रुटी नाही, किंवा त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगावा का पारनेरची योजना कोणी अडवली किंवा काही त्रुटी आहेत का. हे जे यांना फक्त जो तीळ पापड झाला ना यांचा जो पराभव, याच्यासाठी यांना वेळ आहे परिषद घ्यायला, पण त्यांनी फक्त यांच्या सरकारला जाब विचारण्याची यांच्यात हिंमत आहे का, एवढंच मला या निमित्ताने प्रश्न करायचा आहे. त्याचप्रमाणे एप्रिल मे महिन्यात त्यांनी काही एक 4-2 कोटीचे कामं सुचवले होते, त्यासाठी नगरपंचायतची NOC लागत होती. तर हे म्हणत होते हे अफवा करायला एक नंबर, नितीन अडसूळकडे गेला, नितीन अडसूळ इकडे मित्र, हे NOC देणार नाही. पण खासदार साहेबांनी देखील आम्हाला सांगितलं गावाचं काम आहे, तुम्ही NOC देऊन टाका. या निमित्ताने मी एक पाऊल पुढे आलेलो आहे, परंतु आता भविष्यात जर यांना NOC लागल्या तर आम्हाला देखील शहरातील नागरिकांना विचारूनच निर्णय घ्यावे लागतील, कारण 73 कोटीसाठी योजना एवढी मोठी योजना जर अडवत असतील तर आम्हाला देखील नागरिकांना विचारूनच पुढे NOC द्यावं लागतील, याचा देखील यांनी विचार करावा. राहिला प्रश्न आमिषाचा, ज्यावेळेस फॉर्म भरले गेले 4 तारखेला 2:30 वाजता माझ्या एका मित्र नगरसेवकाचा फोन आला, योगेश तू फक्त शब्द टाक, तुझा शब्द मोडून देणार नाही, आणि हे जर खोटं असेल ना तर मी कुठल्याही देवावर हात ठेवून सांगू शकतो, नाही तर त्यांनी तरी सांगावा का आम्ही 11 नगरसेवकांना एकाला आम्ही दिलं नाही, त्यांनी कुठल्या देवस्थानावर हात ठेवा सांगावा, नाही तर माझी तरी तयारी आहे. राहिला प्रश्न, हे फक्त अफवा करणार, एखाद्याला फोन करणार, हे योगेश अरे आमचे 6 ते 2 आहे, तुझे एका राहिले, आता प्रत्येकाला सांगणार. परंतु आपले जे 11 नगरसेवक होते त्यांच्या निष्ठेला मी पुन्हा एकदा सलाम करतो आणि गेले एक 10-12 दिवस कुठले काम नसताना फक्त नेत्यांचा आदेश, नेत्यांवरची निष्ठा याचं प्रतीक म्हणून कारभारी पोटगंगेकर या सर्व नगरसेवकांना एकत्रितपणे ठेवलं. त्यांचंही मी नगरपंचायत वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा माझ्या
जे दुःख आज तुम्हाला होतंय ते मला पण झालेलं आहे, याचे सर्वजण साक्षीदार आहे. ठीक आहे, माझे दुःख मांडण्यासाठी आलो नाही, पण घोडे बाजारात जरी कोणी विषय काढलाय तर त्यांना त्यांनी ते जैसी करणी वैसी भरणी. जरी विद्याताई तुम्हाला सगळ्या शहराचं पाठबळ आहे. येणाऱ्या काळात सगळ्यात महत्वाचं, नेत्यांनी ज्यावेळेस पाणी योजना मंजुरीला होती, कुमावत मॅडम होत्या, त्यावेळेस जागेचा फिल्टर प्लांटसाठी पाण्या जागेचा प्रश्न होता. आम्ही जागा सुचवली होती देवस्थानची, पण देवस्थानची जागा आणि नेते म्हणजे ती जागा चालत नाही, ती पब्लिक ट्रस्टमध्ये जागा आहे ती. त्याच्या शेजारी माझा 1 एकराचा गट होता. 1 एकराची जागा 1 रुपयाच्या मोबदल्यात मी गावाला बक्षीसपत्र करून दिले. 1 रुपया उधार आहे अजून नगरपंचायतकडे, उधारीचा विषय नाही, पण लवकरात लवकर पारनेरच्या शहरासाठी पाणी योजनेचं काम करावं. ज्यांनी कोणी पाणी पळवले, पाणी थांबवले, त्यांनाही त्याचं सर्वत्र उत्तर द्यावं ही माझी विनंती. थांबतो. रामकृष्ण हरी.